दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहरातील ॲक्सिस बँकेच्या महिला शाखा प्रबंधक प्रीती सुर्वे हिनं बँकेत तारण ठेवलेल्या 17 लाखाच्या दागिन्यांचा अपहार केल्याची घटना 24 फेब्रुवारी 2023 रोजी उघडकीस आली होती. या घटनेच्या तपासाअंती पोलिसांनी प्रीती सुर्वे हिला अटक करून तिला अधिक तपासासाठी पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पेण येथील ॲक्सिस बँकेच्या शाखेत ग्राहकांनी तारण ठेवलेले अंदाजे 28,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने प्रीती सुर्वेने बँकेच्या लॉकरमधून काढून घेतले होते. त्या सोन्याच्या दागिन्यांच्या ऐवजी तिनं त्या जागी बनावट दागिने ठेवले होते. प्रीतीने चोरलेले खरे दागिने मुथूट फायनान्स आणि IIFL या बँकांमध्ये तारण ठेवून 21,11,971 रुपये घेऊन आपल्या स्वार्थासाठी वापरले. या तारण रकमेचा वापर करून त्यापैकी 4,03,766 रुपयाचं सोनं तारण ठेवलेल्या बँकेत भरणा करून बँकेचा एकूण 17 लाख रुपयांचा प्रीती सुर्वेने अपहार केला होता. या प्रकरणी पेण पोलिसांकडून प्रीती सुर्वेला अटक केली असून पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी घाडगे या अधिक तपास करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.